नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत बटाट्याचे पराठे कसे बनवायचे ही recipe शेअर करत आहे. तुम्हाला जर recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. बटाट्याचे पराठे बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही साहित्य पाहू शकता. बटाट्याचे पराठे बनवण्यासाठी सर्वात आधी गव्हाचं पीठ मळून घेऊया. चाळणीमध्ये 2 वाट्या पीठ घेऊन ते चाळून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून 2 चमचे साजूक तूप ॲड करायचं. पिठामध्ये 2 चमचे साजूक तूप ॲड केल्यानंतर मीठ आणि तूप पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ चांगलं मळून घेऊया. पीठ मळताना कधीही एकदम पाणी न ॲड करता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. पराठ्याचं पीठ मळताना पीठ जास्त पातळ न मळता थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. सुरुवातीला घट्ट पीठ मळल्यानंतर आता हे मळून घेतलेलं पीठ थोडा वेळ मऊ होण्यासाठी ठेवायचं. साधारण 15 ते 20 मिनिटांमध्ये हे मळून घेतलेलं पीठ झाकून ठेवल्यानंतर मऊ होतं. 15 ते 20 मिनिटांमध्ये पराठ्यासाठी लागणारं बटाट्याचं स्टफिंग तयार करून घेऊया. इथे मी 5 बटाटे उकडून घेतले होते. उकडलेल्या बटाट्याच्या साली काढून घ्यायच्या. त्यानंतर हे बटाटे हाताने मॅश करून घेऊया. बटाटे हाताने मॅश करून झाल्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवायची. त्यामध्ये 5 चमचे तेल ॲड करून तेल चांगलं गरम करून घ्यायचं. गरम झालेल्या तेलामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करायचे, 2 चमचे धना पावडर ॲड करायची. 2 चमचे धना पावडर ॲड केल्यानंतर यामध्ये तिखट मिरची पावडर ॲड करायची. इथे मी 1 चमचा मिरची पावडर ॲड केली आहे. मिरची पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला ॲड करून सर्व मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये मॅश केलेले बटाटे ॲड करायचे. कढईमध्ये पुन्हा एकदा बटाटे चांगले मॅश करून घ्यायचे. आता मॅश केलेल्या बटाट्याला पूर्ण मसाले लागले पाहिजेत. मसाले आणि बटाट्याचा एकजीव होईपर्यंत मिक्स करत राहिल्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं. चवीनुसार मीठ ॲड केल्यानंतर मीठ एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर 1 चमचा आमचूर पावडर ॲड करा. अर्धा लिंबू पिळून झाल्यानंतर आता यामध्ये एकदम बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची. कोथिंबीर ॲड केल्यानंतर हे स्टफिंग एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा काळे मीठ ॲड केले आहे. काळं मीठ टाकल्यानंतरून टेस्ट आणखी चांगली होते. अशा प्रकारे 15 ते 20 मिनिटांमध्ये बटाट्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता हे स्टफिंग थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवूया. गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं 15 ते 20 मिनिटं झालेले आहे. 15 ते 20 मिनिटं झाल्यानंतर आता पीठ थोडंसं पुन्हा एकदा हलक्या हातानं मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता पिठाचा गोळा एकदम मऊ असा तयार झालेला आहे. आता हे मळून घेतलेलं पीठ एका भांड्यामध्ये ठेवूया. आता या मळून घेतलेल्या पिठामधून जितकं paratha लाटण्यासाठी पीठ लागतंय तितकं काढून घ्यायचं. आता या पिठाचा गोल उंडा तयार करून घेऊया. अशा प्रकारे एक मी मीडियम साईजचा पिठाचा उंडा तयार करून घेतलेला आहे. आता ज्या प्रकारे आपण पुरणपोळी करताना हाताने पिठाची लाटी तयार करतो तसंच किनारी दाबून दाबून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक लाटी गोल करून घ्यायची.
आता यामध्ये बटाट्याचं स्टफिंग भरून घ्यायचं. बटाट्याचं स्टफिंग भरल्यानंतर हळूहळू हाताने प्रेस करून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे साईडून किनारी प्रेस करून लाटी बंद करून घ्यायची. ज्या वेळेस आपण बटाट्याचं स्टफिंग भरण्यासाठी लाटी हाताने तयार करतो ती जास्त पातळ नसायला पाहिजे, कारण लाटी जर जास्त पातळ असेल स्टफिंग भरल्यानंतरून लाटताना ते स्टफिंग बाहेर येतं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिठाच्या लाटीमध्ये स्टफिंग चांगलं भरून नंतरून पिठाचा वरचा भाग बंद करून घ्यायचा. वरचा भाग बंद करून झाल्यानंतरून आता लाटी लाटण्यासाठी हलक्या हातानं प्रेस करून घ्यायचं. पिठाला हलक्या हातानं प्रेस केल्यानंतर त्याचा गोल आकार तयार होतो. आता पोळपाटावर गव्हाचं पीठ टाकून लाटी लाटून घेऊया. paratha लाटताना लाटण्याने एकदम प्रेस करून न लाटता एकदम हलक्या हातानं paratha लाटून घ्यायचा. जर तुम्ही लाटण्यानं जोरात प्रेस करून paratha लाटला तर त्यातलं पूर्ण स्टफिंग बाहेर येतं. paratha जास्त जाड किंवा पातळ लाटून न घेता मीडियम साईजचा paratha लाटून घ्यायचा. त्यानंतर गॅसवर तवा ठेवून आता त्यामध्ये हा paratha टाकायचा. तव्यामध्ये paratha टाकल्यानंतर त्यावर 1 चमचा साजूक तूप फिरवून घ्यायचं. आता इथे मी साजूक तुपाचा वापर केला आहे. तुमच्याकडे जर साजूक तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही तेल किंवा बटर देखील ॲड करू शकता. दोन्ही बाजूला तूप लावून paratha चांगला शेकून घ्यायचा. आता तयार झालेला बटाट्याचा paratha सर्व करून घेऊया. अशाच प्रकारे बाकीचे पराठे देखील करून घ्यायचे. तयार केलेल्या बटाट्याच्या पराठ्यावर 1 चमचा बटर ॲड करून सॉससोबत तो सर्व केलेला आहे. हे तयार केलेले बटाट्याचे पराठे ग्रीन चटणी किंवा गोड चटणीसोबत देखील खाऊ शकता. तर या थंडीमध्ये ही recipe तुम्ही सुद्धा करा आणि recipe कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.